shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत हे केले जाते आणि आषाढ महिन्यामध्ये 14 जुलै म्हणजेच सोमवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. प्रथमेश गणपती हा सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहे. संकटातून मार्ग दाखवणारा आणि अपार कृपा करणारा बाप्पा भाविकांच्या हाकेला धावून जाणारा आहे. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. गणेश व्रतामध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्टी चतुर्थी व्रत करणाऱ्या व्यक्तीला भगवान गणेश सर्व संकटातून बाहेर काढतात. संतती, विवाह, विद्यार्जन, करिअरमध्ये दोष असतील तर भगवान श्री गणेशाच्या कृपेने सर्व दोष दूर होतील. चातुर्मासातील येणारी ही पहिली संकष्टी अतिशय महत्त्वाची मानली जाते. या संकष्टीला 4 शुभयोग तयार होत आहेत. आयुष्यमान योग आणि सौभाग्य योग, याशिवाय धनिष्ठ आणि शताभिष नक्षत्र आहेत. संकष्टी चतुर्थीचं व्रत माता आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता, त्याचबरोबर त्यांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट, विघ्न, दोष दूर करण्याकरता देखील करते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी दुर्मिळ अशा आयुष्मान योगामध्ये दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपले एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. तर ती वस्तू कोणती ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम ग गणपतये नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः लिहायला अजिबात विसरू नका. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारे साधन मानण्यात आले आहे. दिव्याच्या प्रकाशात देवांची आराधना केल्याने देव प्रसन्न होतात. तुपाचा दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते आणि आरोग्य सुधारते. तसेच घरात तेलाचा दिवा लावल्याने घरात लक्ष्मीचा वास असतो. जेव्हा आपण दिवा लावून देवांची प्रार्थना करतो तेव्हा आपल्याला प्रचंड समृद्धी मिळते.
असे म्हटले जाते की देवी राजराजेश्वरी दिव्यात वास करते. ती दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती यांचे एकत्रित रूप दर्शविते. असं म्हटलं जातं की घरामध्ये तुपाचा दिवा प्रज्वलित केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. तसेच देवघरात संध्याकाळी तुपाचा दिवा लावल्याने गरिबीतून मुक्ती मिळते. आणि म्हणूनच प्रत्येक घरामध्ये आज हा दिवाचा प्रभावी उपाय जो आहे तो झालाच पाहिजे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर असा हा दिवा आपण आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित केला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार. आता दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकता. तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा वापरतात तो घेऊ शकतात. स्टीलचा, पितळेचा, मातीची पंती घेतली किंवा अगदी तुम्ही कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे. या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आहे. तसेच या दिव्यामध्ये जर शक्य असेल तर आवर्जून शुद्ध गाईचं तूपच टाका. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर हळद आणि कुंकून एक स्वास्तिक काढून घ्यायचं आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर मसूरची जी डाळ असते ती ठेवायची आणि त्या मसूरच्या डाळीवर आपल्याला जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची. आता या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे. तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय, तसेच तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. आता देवघरामध्ये आपल्याला आसन घेऊन बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला 3 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार असतील तेव्हा आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा बाजूला बसवायचं आहे. त्यांनी श्रवण केलं तरी सुद्धा त्याचा त्यांना खूपच लाभ हा प्राप्त होणार आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. 3 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला 1 वेळा फलश्रुतीचं पठण सुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला 108 वेळा ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर गणपती बाप्पा प्रसन्न होतात. आता आपल्याला गणपती बाप्पांना हात जोडून मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. आता जो दिवा आपण गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित केला आहे त्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप एवढं टाकायचं आहे, जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील.
संपूर्ण रात्रभर हा दिवा आपल्याला देवघरामध्येच ठेवायचा. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा तिकडनं आपल्याला उचलायचा आहे. आता ह्या दिव्यामध्ये असणारे वाती जे आहेत ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचे. तसेच या दिव्याखाली जी मसूरची डाळ आहे त्यामध्ये आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आणि अशी ही मसूरची डाळ आणि गुळ जे आहे ते आपल्याला गोमातेला खायला द्यायचं. तर गाय तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही गाईला खायला देऊ शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईला ही मसूरची डाळ खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, त्याचबरोबर मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. गाईला मसूर डाळ आणि गूळ खायला दिल्यानंतर आवर्जून तिला पाणी प्यायला द्यायचं. त्यानंतर गाईभोवती आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता गाय जर स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला तिच्या पाठीवर हात फिरवून आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. अशा रीतीने हा उपाय जो आहे तो आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.